नमस्कार मंडळी, सध्या सगळीकडे चर्चा आहे ती स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची. या मालिकेत आता नवीन एंट्री होणार आहे. या नव्या नायिकेच्या एंट्रीने प्रेक्षक गोंधळले आहेत. काय घडलं नेमकं, चला तर मग जाणून घेऊया. घरोघरी मातीच्या चुली मालिकेत सध्या दाखवण्यात येत आहे की ऐश्वर्याच्या हातात ऋषिकेशच्या आईची पार्वतीची डायरी लागते. ती याचा फायदा घ्यायचं ठरवते, पण ऐश्वर्या काही करण्यापूर्वीच एक घटना घडते ज्याने सगळे चकित होतात, तर ऐश्वर्याही हादरते. मालिकेत पाहायला मिळते की घरात अचानक ऋषिकेशच्या आईचा पार्वतीचा प्रवेश होतो. पार्वती परत आल्यामुळे अनेकांना धक्का बसतो. ऋषिकेश भावूक होतो, तर सुमित्रा तिच्या आईला काय करावं हे समजत नाही. पण मालिकेतील ट्विस्टने प्रेक्षक मात्र चांगलेच कन्फ्यूज झाले आहेत. पण मुळात हे ऐश्वर्याने रचलेलं नाटक आहे. अभिनेत्री अमिता खोपकर ही भूमिका साकारणार आहे. मालिकेच्या सुरुवातीच्या भागामध्ये ऋषिकेशच्या आईचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं होतं, पण अचानक ती हरवली होती आणि आता परत आली असा ट्विस्ट दाखवण्यात आला, ज्याने सगळेच जण गोंधळले आहे. लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते गजनी झाले आहेत का? ऋषिकेशची आई वारली असल्याचं दाखवण्यात आलं होतं, मग ती परत कशी आली? प्रेक्षकांना मूर्ख समजता का? ती वारली होती, मग कशी परत येईल आता ती? सिरियल आणखीन लांबवणार, बाकी काही नाही. काही नवीन नाही, नेहमीप्रमाणे मेलेले मुर्दे उखडून काढायची सवय आहे स्टार प्रवाहाची, अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी त्यांचा संताप व्यक्त केलाय. जानकीला ऋषिकेशच्या आईचं सत्य समजणार का? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली.